खर तर इतकं दुःख वाटतय कोल्हापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा फक्त अडीचशे किलोमीटर अंतर आहे त्या अडीचशे किलोमीटर अंतरावरती अडोतीसशे रुपये प्रतिटनाला उसाचा दर कोल्हापूर जिल्ह्यातले कारखानदार देतात आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातले कारखानदार तर बिलाचा दर जाहीर करायचं नावच काढत नाहीत आणि बिल मिळाली नाही एका तानाजी सावंत साहेबांचं कौतुक करतो मी की त्यांनी काल भले काय ग असं ना पण प्रतिष्ठानाला दर किती देणार ती जाहीर तर करण्याचं धाडस त्यांनी केलेलं आहे तानाई सावंतसाहेबांनी मी काय त्यांचा बगलबाच्या कार्यकर्ता वगैरे नाही तीन हजार त्यांनी प्रतिष्ठानाला देतो म्हणले पण तीन हजाराला सुद्धा प्रतिटनाला आपला जनित शेतकरी संघटनेचा आणि तमाम या मोहोळ तालुक्यातल्या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा ऊस उत्पादकांचा विरोध आहे प्रतिटन चार हजार रुपये देणे दर हे कारखानदाराला परवडतंय कर्नाटकच्या बाउंड्रीवर आमच्या पन्नास किलोमीटर अंतरावर चडचण असो मंजरुपकडचा पुढचा भाग असो अरे बाबा नो कारखानदारा नो तिथे चार हजार तीनशे एकोणचाळीस रुपये दर स्वतः चेअरमन जाहीर करतात आणि तुम्ही त्या घाम घालणाऱ्या कष्टकरी ऊस उत्पादकाच्या जोवारच्या सोन्याचा धूर निघतो एक कुठे गाडीत तुमची पोरं फिरतात तुमच्या बंगल्याच्या मागा आणि पुढे पाहिजे तर आठ आठ दहा दहा गाड्या उभा असतात माझा शेतकरी दहा ते पंधरा वर्षापासून पाच एकर ऊस आहे पण तो गावात त्याचा ना त्यातली जर त्या सायकलला अडकवलेली असते तर दहा ठिकाणी त्याचं मार्गाड वाचत त्याचं मार्गाट त्याला बदलणं होईना त्याच्या घरावरची कुडं काढता येईल पत्र काढता येईल अरे तुमचे मुंबईला पुण्यात बंगले आहेत अरे कारखानदारानं तुम्हाला परवडत नसेल तर ही बंगले की कुठल्या गाड्या आल्या कुठनं ज्या कारखान्याच्या चेअरमनला आम्ही पंधरा वर्षापूर्वी बघत होतो ते साध्या स्टारच्या जीपमध्ये फिरताना पाहिलं ते कुठेच्या गाडीत फिरतात काय रे बाबा कारखानदार तुमच्या दारात तुमच्या शेतात पैशाचं झाडं आहे का ते झाड जाड़ पैशाचं झाडं लावलेलं असेल तर त्याचं बित्र आम्हाला द्या म्हणजे आम्ही कारखान्याचं उसाचं बिल बी भी मागणार नाही तुम्हाला अरे अशी अवस्था वाईट माझ्या कष्टकरी शेतकऱ्याची केली ज्या गामगावणाऱ्या शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही वांग्याची जी भाजी चपाती भाकरी टमाट्याची भाजी खाता चालू वर्षी आला अतिवृष्टीमुळे शेतकरी माझा उद्धवस्त झालेला आहे त्याचं जगणे मुश्किल झालेलं आहे अशा अवस्थेत सुद्धा एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब गेल्या मायात म्हणले की कारखानदारांनी पंचवीस लाख प्रत्येकी कारखानदारांनी पूरग्रस्तांना द्यावे मुख्यमंत्री सहायता निधी यट्ट्याने कारखानदारांचा आडस नाही पण त्या निमित्तानं फडणवीस साहेब म्हणले की तुमच्या कारखानदाराचे काट्याचे कलेश राहणार नाही त्या चेक कलेलाचं जे आश्वासन दिलेलं आहे फडणवीस साहेबांनी ते आश्वासन चालावं आणि येत्या आठ दिवसात कारखान्यांचं पूर्वकल्पना न देता त्या अधिकाऱ्यांनी अचानक धाड टाकून तो जो शेतकऱ्याचा उसाचा काटा आणून त्या शेतकऱ्याचा काटा काढायचा एक कलमी कार्यक्रम आहे तो बंद केल्याशिवाय जेणे शेतकरी संघटना गप्प बसणार नाही आणि या बाबतीत साखरेच्या दरावर उसाचा दर ठरू नका कारण माझ्या शेतकऱ्याच्या उसापासून फक्त साखर पडत नाही उपपदार्थ आहेत बग्याज आहे मॉलेशियस आहे दारू फॅक्टरी आहे वायनरी आहे इथेनॉल आहे बिस्लरी आहे वीज निर्मिती प्रोजेक्ट आहे का रे बाबा या उपपदार्थाला मिळणारे कोट्यवधी रुपये गेले कुठं दादा वाईट वाटतय की याचं ऑडिट केलं पाहिजे शासनाने आणि प्रतिटन चार हजार रुपये दर देणं त्यांना परवडतंय प्रतिटन टन चार हजार रुपये दर दिला पाहिजे आणि गेल्या वर्षीच्या गेलेल्या उसाला बिबी दार असो मल्लेवाडी असो माझ्या ह्या विरोडे बुद्रुकचे समाधान अवतड्यात हात फ्रॅक्चर झालाय त्यांना अक्षरशः हातापाया पडून डॉक्टरकडनं बिल कमी करून त्यांनी प्लॅस्टर केलं अकरा महिने झालं कारखान्यातनं गोकुळच्या पैसे दिल्या नाहीत सिद्धनाथ कारखाना आहे जय हिंद कारखाना आहे इंद्रेश्वर कारखाना आहे मातोश्री कारखाना आहे सहकार शिरोमणी आहे त्यांनी सात ते आठ महिन्यानंतर थकीत बिल दिलं असं समजतंय मंगळवेराचा भैरवनाथ कारखाना साखर आखताला मी जाहीर आवाहन करतोय भैरवनाथ कारखाने जे दीड कोटी शेतकऱ्याचं देणं काय एक कोटी रुपये असं समजतंय ते थकीत बिल दिल्यांना नाही तेलगावची शेतकरी माझ्याकडे ते दक्षिण तालुक्यातले ते बिल न देता त्याला परवाना परवाना दिला कस काय याचा जाब सुद्धा या साखर आखताला आणि साखर संचालक आष्टला कोर्टात खिचून विचारल्याशिवाय राहणार नाही वेळ प्रसंगी येत्या आठ दिवसात त्या थकीत बिल आणि पंधरा टक्के व्याज या पासा कारखान्याचं ज्यांनी उशिरा बिल दिलंय त्याचा कायदा सांगतो की पंधरा टक्के व्याज देणं त्या खात्यावर शेतकऱ्या जमा करणं बंधनकारक आहे येत्या आठ दिवसात तर ते पैसे जमा नाही केले आणि ते पंधरा टक्के व्याज न देता जर कारखान्याचा गाळप परवाना दिला तर हे आष्टेकर साहेब साखर साहेब संचालक प्रकाश आष्टेकरांचे रिससर एस पी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन जनित शेतकरी संघटना त्यांची कापडं पाडून सोलापूर जिल्ह्यातनं झिंड काढल्याशिवाय राहणार नाही आणि या बाबतीत जे जक्रा कारखाने चेअरमन आहेत एमडी आहेत सचिन जाधव त्यांची इच्छा आहे जिल्हा उभं उभारायची त्यांनी जाहीर केलेला आहे आनंद वाटतोय कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली ही लोकशाही आहे भले ते कुठल्या आघाडीत न उभारणार आहेत कुठल्या न उभारणार आहेत किंवा परवानगी त्यांनी केलेल्या प्रवेश केलेल्या पक्षातनं उभारत का काय अजून मला माहीत नाही कुठून उभार राहणार आहेत पण ही माहिती नसताना भले माझ्या जरी मी कुठल्या आघाडी असलो त्या आघाडीतनं जरी सचिन जाधव राहायचं धाडस करत असतील तर पहिल्यांदा येत्या आठ दिवसात सचिन जाधवनं दर जाहीर करावा अन्यथा त्या निवडणुकीच्या जिल्हा परिषदेच्या मतदारसंघात त्याला पाय ठेवू देणार नाही पहिल्यांदा जाहीर आव्हान करतोय आणि खरं तर बाया साहेब गेल्या वर्षीची अपर्फी दिल्याशिवाय चालू वर्षी खरं तर हंगाम सुरू करता येत नाही परंतु परवाना अनेक पर जिल्ह्यातले अनेक कारखाने कारखाने के सुरू केले आहेत आणि सोलापूर जिल्ह्यात तब्बल बेचाळीस बेच कोटीची थकीत या परफी आहे तर ही कारखाने गाळपासाठी गा, गा, सुरू झालेत काय सांगा नाही चालू करायचं धाडस कुणामुळे करते तो हे कारखानदार असो अधिकारी बोलत नाहीत तुम्ही आम्ही शेतकरी जिल्ह्यातले गप आहे शेतकरी जोपर्यंत पण उठणार नाही तोपर्यंत आम्ही तर रस्त्यावर उतरून आमचा जन्मच रस्त्यावर झालाय पंधरा दिवस जेलमध्ये चार महिने बाहेर इतर सगळे शिवसेना एकनाथ शिंदे गट आहे उद्धवसाहेब ठाकरेचे दादा पवार आहेत भाऊसाहेब पाटील अक्षरच्या चार दिवस रात्रींदिवस फिरते या भागात लोकांना सांगायला चंदू निकम आहेत उमेश माने आहेत आमचे सावळेश्वरचे आम्ही सगळे जर प्रयत्न करतोय शेतकऱ्याला झोपलेलं पाणी तोंडावर मारून उठवण्याचा प्रयत्न करतोय माझे या मोह तालुक्यातले युट्यूबचे संपादक असो मीडिया असो दैनिक पेपरचे माझे पत्रकार बंधू असो ते लेखणीच्या आणि मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्याला पेटवण्याचे काम करतात परंतु तुम्हाला दुःख असं वाटतं अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं की शेतकरी पेटून उठ नाही त्याच्या लेकराला दोन रुपये मागितले तर देत नाही आणि इकडे दोन दोन लाखाचं नुकसान करतोय परंतु कारखानदार पट्ट्यानं काय धाडेच करते तो तर ह्या जिल्ह्यातल्या त्या शेतकऱ्यानं उद्यापासून कारखानदारांनी चार हजार दर जाहीर केल्याशिवाय उसाला कोयचं नाव देणार नाही ही जर शपथ घेऊन माझ्या या ऊस उत्पादक शेतकऱ्याने जाहीर केलं तर कुठला कारखानदार आपल्याला अडोतीसशे सदतीस रुपये नाना दर देतील अन्यथा तुम्ही जर फुकाट ऊस न्या म्हणून चिडबाईच्या मागं लागून शेती अधिकाऱ्यांच्या मागं लागून तुला पार्टी देतो पण माझा ऊस नये का रे बाबा तुझ्या पोटावर ऊस उगवला लागला तुझ्या पोटाला त्रास व्हायला लागलाय काय अरे पोट उपाशी मार लागले ती काळ्या मातीत उभं उगवलेला ऊस आहे तुला काय त्रास व्हायला लागलाय अरे पंधरा दिवस थांब माझ्या शेतकरी बांधवा माझा भाऊ आहे तू अरे आम्ही घोषणा देऊन मारायला लागलो आम्ही पोलिसांच्या काट्या खाऊन मारायला लागलो गुन्हे दाखल झालेली दा माझी चौकशी चालू झालेली आहे मला हद्दपार करण्यासाठी चार पाच नोटीस आलेले आहेत ती कसं कसं केलं आहे ह्या लोकांना काय सांगू आता माझ्या घरातली जी अवस्था काय असेल लेकरंबाळं डोळ्यातनं पाणी आणतात पप्पा बारा एक वाजे तरी बाहेर आहेत पप्पा पप्पा तुम्हाला पोलिस अटक का करतात दरोडे प्रकाश दादा चोऱ्या करणाऱ्याला पोलिस अटक करतात ना शंभूराजे माझा मुलगा म्हणतो सृष्टीदादी मला म्हणते दीदी अरे बाबा कायदा सुव्यवस्था पोलिसांचा नाही पण शेतकरी जरी आहेत अरे बाबा ना एवढं धाडस करणारी माणसं या मोहोळ तालुक्यात जन्माला आलेले असताना या कुरुलमध्ये दोन हजार शेतकरी आहेत फक्त टोटल संख्या दहा हजार त्यातनं चार हजार तर शेतकरी असतील सतराची बॉडी आहे ग्रामपंचायतची अरे ह्यातनं जर पर तालुक्यात न आलेले आणि काही इतर गावात आलेले शेतकरी जर इथं पाचशे असतील आता रस्ता रोख आंदोलनात का रे बाबा ना कुशा कुणाच्या उसाच्या दराला भाव मिळावं म्हणून आंदोलन चालू आहे का रे बाबा पत्रकार बंधू घरदार सोडून करता त्या कारखान्याने असेल पुन्हा आंदोलनात त्या आंदोलनात त्यांना व्यथा जाणून घेण्यासाठी आले कोणासाठी ते ताटून जाते हे जे आत्मपरीक्षण शेतकऱ्यांनी केलं पाहिजे माझे भालेराव काका लक्ष्मण भालेराव दिनदलित त्याला एक गुंठा जमीन नाही पण तो रस्ता रोख आंदोलनात सहभागी झाले मला अभिमान आहे त्या लोकांचा मी खाली तळागारात लक्ष देऊन वरच्यापर्यंत मी काम करणारा एक सामाजिक कार्यकर्ता आहे गरीब कार्यकर्ता आहे खरं जाहीरपणे सांगतोय की ऊस उत्पादक शेतकऱ्यांची चूक आहे बाबांना उसाचा दर जाहीर करू द्या गडबड करू नका अजून पण उसा ज्या तुडी थांबवल्या तर या महाराष्ट्रात नाही भारत देशातलं एकमेव आंदोलन असं आहे की त्याची इतकी मोठी ताकद आहे की कांद्याला भाव नाही टमाट्याला भाव नाही दुधाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही द्राक्षाला भाव नाही डाळिंबीला भाव नाही फक्त तुम्ही पिकवायचा आणि विकायचं बंद करा पिकवणारे जास्त झालेत विकत घेणारे कमी आहेत आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला ला सबस्क्राईब करा व्हिडिओला ला लाईक करा